हणबरवाडीत श्री रेणुका देवीचा जागरण सोहळा उत्साहात संपन्न. हणबरवाडी येथील हनुमान मंदिरात मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी श्री रेणुका देवीचा जागरण सोहळा झाला. श्री तानाजी कृष्णा पाटील देवमामा यांच्या वतीने आयोजित या धार्मिक कार्यक्रमाला परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून देवीच्या चरणी वंदन केले. रात्री नऊ वाजता जागरणास सुरुवात झाली. देवीच्या जयघोषात, ढोल ताशांच्या गजरात वातावरण भारावून गेले. पारंपरिक वेशभूषेत आलेल्या भक्तांनी भजन, कीर्तन आणि धार्मिक कार्यक्रमात सहभाग घेतला. संपूर्ण रात्र देवीच्या नावाचा गजर सुरू राहिला. भजनी मंडळींच्या सुरेल आवाजात देवीच्या गाथा गुंजत राहिल्या. उद्घाटन राजगोंडा टोपाण पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी सचिन खोत, विठ्ठल मुरारी कोळेकर, तात्यासाहेब खोत, सागर खोत, पोपट खोत, जगन्नाथ खोत, विष्णू खोत, अक्षय खोत, साताप्पा शिंदे, कृष्णा खोत व सिद्धगोंडा खोत आदी मान्यवर उपस्थित होते. हनुमान तालीमच्या सहकार्यामुळे कार्यक्रमाची शिस्तबद्ध आणि भव्य मांडणी साध्य झाली..